मला नाही माहिती कशानिमित्त किंवा काय. त्याच केंद्रामध्ये दत्त जयंती आहे ना, तर सगळ्यांना मुलांना ना हातामध्ये एक धागा बांध बांधत आहे वाटतं. तर तो कशाचा आहे काय काय माहिती नाही आहे मला. सगळ्या मुलांनी हातामध्ये बांधला आणि मुलांनी हात पुढे केला. तर गर्दी असल्यामुळे समजा लोटाला ठेवत असतात ना, मग त्यांचं काही माझ्या मुलाचा हात काही म्हणजे बांधला नाही धागा. तर मुलगा मला घरी येऊन कसं म्हणतो माहिती का, म्हणते की मम्मी तुम्हासोबत चालते का? म्हटलं कुठं? मग म्हणे केंद्रामध्ये. म्हटलं का बरं? म्हणे सगळ्या मुलांच्या हातामध्ये धागा बांधला म्हणे आणि माझ्याच हातामध्ये धागा बांधला नाही म्हणे. तर मग मी समजा थोडा तो नर्वस झाला. मग मी म्हटलं चल ठीक आहे जाऊ म्हटलं आपण. मग नंतर मग मी बाहेर वगैरे गेले. मग मुलं होते त्याच्यासोबत जे काही मी त्यांना विचारलं, म्हटलं का रे सगळ्यांच्या हातामध्ये धागा बांधला म्हटलं, त्याच्या हातात बांधलाच नाही. तर एक जण सांगत होता की म्हणे मम्मी म्हणजे ताई म्हणजे का म्हणजे जसं काकू गर्दी असल्यामुळे ना ते लोटाला ठेवतात तिथं, त्याच्यामुळं मग आम्ही म्हटलं की आपण उद्या वगैरे बांधू. तर मग मी त्या मुलांना बोलली आणि माझ्या पिल्लूच्या हातामध्ये धागा बांधून म्हणजे सांगितले, आता होतं की नाही होतं काय माहिती. जर धागा बांधून आला ना तर मी नेक्स्ट टाईम video तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. तर हे काय असतं नक्की मला कमेंट करून सांगा. video आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. असेच माझे video बघत राहा आणि माझा व्हॉईस तुम्हाला कसं वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्याच व्हॉईसमध्ये short video बनवू का नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.